T V Network.
अ, सर्वात प्रथम तर मला अ, सगळ्यांना अ, बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप अ, शुभेच्छा देऊ इच्छिते आणि सगळ्यांना मंगलमय शुभे- शुभेच्छा.
आणि ज्या प्रकारे भारतामध्ये जे वातावरण पसरलेले आहे, तर बुद्धांचे जे संदेश होते त्याबद्दल काय सांगणार आपण?
हे तर सगळं त्यांच्या विपरीत चालू आहे. बुद्धांना कधीच युद्ध नव्हता, अ, नाही पाहिजे होता. बुद्धांनी कधीच युद्ध हे मार्ग अ, दाखवला नाहीये. बुद्धांनी सत्याचा मार्ग दाखवलाय, अ, म- माणसाच्या जीवनातले कष्ट मुक्त करण्याचा मार्ग दाखवलाय आणि युद्ध हा मार्ग नाहीच आहे.
हे जनतेला काय संदेश संदेश देणार, ज्या प्रकारे बुद्धांनी जे संदेश दिलेला आहे लोकांपर्यंत घराघरा पो- पोहोचायला पाहिजे, त्याबद्दल काय सांगणार?
अ, जनतेला तर एवढंच संदेश देऊ इच्छिते की अ, बुद्ध धर्म जो आहे त्याचा खरा प्रचार करावा. लोक मला असं वाटतंय की धम्म घेतल्यानंतर, बुद्ध बुद्धिस्ट झाल्यानंतर हे सगळ्या गोष्टी विसरल्यात बहुतेक आपले समाजाचे लोक. तर मला असं वाटतंय की प्रत्येक घरोघरात अ, बुद्धांचे संदेश दिले पाहिजे. अ, बुद्धांनी जी शिक्षण दिली, अ, बुद्धांनी जो शांतीचा मार्ग दिला, अ, जे शील करुणाचा अर्थ समजवलाय माणसाच्या जीवनात, ते, ते खरे संदेश जे आहे ते प्रत्येक अ, घरामध्ये, समाजामध्ये अ, गेले पाहिजे.
Thank you.
मी संतोष पवार, मालाड मालवणी विभाग सम्यक प्रबोधन सामाजिक संस्था आणि इतर संलग्न संस्था या संस्थांच्या माध्यमातून आज तीन वर्षाच्या कालावधीनंतर ही शांती संदेश यात्रा एक नव्या मार्गाने आणि नव्या विचाराने आज आपल्यासमोर आली. ती येत असताना तिचा उद्देश हाच होता की महाबोधी बुद्ध विहाराचा जो आंतरराष्ट्रीय प्रश्न आहे, तसंच पहलगाम हल्ला, या दोन्हीच्या अनुषंगाने ही शांती संदेश यात्रा जाऊन शांतीचा संदेश घेऊन इतर समाजाला आणि भारतीयांना देण्याचा प्रयत्न आपण आपल्या विभागामार्फत करत आहोत. तसंच आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला दिलेला हा धम्म आहे. हा धम्म देत असताना त्यांनी काहीतरी विचार केला असेल, कारण ते महामानव होते. या महामानवानी जेव्हा हा धम्म दिला, या धम्म देण्याचं कारण आज भारताला, ज्या भारताच्या भूमीमध्ये तथागत बुद्धांचा जन्म झाला ते महाबोधी बुद्ध विहार, आणि तसंच आज जे भारतातल्या परिस्थिती आहे त्या परिस्थितीला तथागत बुद्धांच्या विचारांची नितांत गरज आहे. बुद्धांचे विचार हे प्रत्येक समाजाला, प्रत्येक विशिष्ट वर्गाला नाही तर भारतीयाला त्या बुद्धांच्या तत्वज्ञानाचा येणाऱ्या काळात हा खूप सदुपयोग होणार, कारण तथागतांचे विचार हे शांततेच्या मार्गाचे जीवन जगण्याचा मार्ग आहे. तुम्हाला तथागत बुद्धांच्या ह्या दोन हजार पाचशे शहात्तर आणि एकोणसत्तरव्या या बुद्ध जयंती वैशाख पौर्णिमेच्या सर्व भारतीयांना तसंच भूतलावरील सर्व सजीवांना सम्यक वाचा आणि सम्यक अष्टांग मार्गाचा मार्ग अवलंबन करून त्यांना शांतीचा संदेश देत आज आपण ह्या मालवणी विभागामध्ये जमलेलो आहोत. आणि हे करत असताना आपल्या सर्व भारतीयांना मी हीच आजच्या मंगलमय दिनी मंगलकामना करतो का आपले जीवन मंगलमय राहो. आपल्या जीवनातील जे दुःख आहे हे तथागतांनी जीवन जगण्याच्या मार्गातून निवारण करण्याचा मार्ग दिलेला आहे. आणि हा तथागत बुद्धांचा धम्म हा पूर्ण विश्वात, नुसता भारतात नाही, मग ते नेपाळ असू, कोरिया, आता तर आपल्याला जे अग्रगण्य असलेलं दक्षिण कोरिया त्यांनी सुद्धा बुद्ध धम्माचं आचरण करण्यात आलेलं आहे. श्रीलंका आहे, असे किती राष्ट्र आहे का ज्यांनी बुद्ध धम्माचं आचरण करून आज त्यांच्या राष्ट्रात जपान टेक्नॉलॉजी आणि आधुनिक वैज्ञानिक मार्ग असलेला हा बुद्धांचा धम्म आहे. मी आपल्या सर्वांना आजच्या या मंगलदिनी हीच मंगल कामना करतो का येणारं आपलं जीवन सुखमय शांतमय राहो. आणि माझे हे दोन शब्द मी आपल्या सर्वांना समर्पित करून जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
तसेच आज या वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने सर्व धम्मवान उपासक आणि उपासिका आणि विहार कमिटीमधील सर्व उपासक आणि उपासिका सर्वांना सप्रेम जय भीम. आणि तसेच या वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना मंगलमय सदिच्छा देतो. आणि तसेच या पौर्णिमेच्या निमित्ताने संदेश देत असताना तथागत बुद्धांनी दिलेला अडीच हजार वर्षापूर्वी जो धम्म आहे तो धम्म या आपल्या माणसामध्ये रुजावा आणि रुजत असताना तथागत बुद्धांनी दिलेले आर्य अष्टांगिक मार्ग, सम्यक वाणी, सम्यक वाचा, सम्यक कम्मंता, सम्यक समाधी, सम्यक दृष्टी या आर्य अष्टांगिक मार्गाच्या नियमाने आपण सर्व आपलं जीवन अवलंबून करून आपण या पुढील जीवनाला सुरुवात करावी. कारण हा शांतीचा संदेश देत असताना आज आपण बघतो युद्धामध्ये वार होत असताना तर बघतो भरपूर जीव जातात, पण यांच्याविषयी सुद्धा आज मंगल कामना करण्यासाठी कोणी नाही. आज या काळामध्ये सुद्धा बघत आहोत, आज या विश्व शांती यात्रेच्या निमित्ताने हा संदेश देतो की जगामध्ये एकशे नव्वद देश, एकशे पंच्याण्णव देश आज या वैशाख पौर्णिमे निमित्ताने आज हा संपन्न कर, करत असतात. आपण आपल्या जीवनामध्ये चांगले चांगले मोठे मोठे संकल्प करून या बुद्ध पौर्णिमेचा संकल्प पूर्ण करून आपण निश्चितच या बौद्ध धर्माकडे वळण्याचा हा प्रयत्न करावा. कारण या भागामध्ये सुद्धा आम्ही एक मुवमेंट राबवणार आहोत, कारण बौद्ध धर्म हा आपल्या भागामध्ये रुजावा, रुजणेच हे फार गरजेचं आहे. आणि या वर्षवासाच्या कालावधीमध्ये लहान मुलांपासून ते आपल्या मोठ्यांपर्यंत भारतीय संविधानाच्या ज्या कलमा आहेत त्या कलमाचं वाचन करून प्रत्येक मुलांना या प्रत्येक कलमेची ओळख होऊ व्हावी म्हणून आणि कायमस्वरूपी आपल्या जीवनामध्ये तो आपल्या जीवनामध्ये घेऊन चालावा. आणि हा धम्म संदेश घेऊन आज या शांततेच्या रॅलीच्या निमित्ताने आज सांगत आहोत. तसेच आज वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने अखंड विश्वाला आज मंगलकामना देतो. या वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने या सर्व उपासक आणि उपासिकांचं कुशल चित्त मंगल हो, कामना हो, सर्वांसाठी दुःखापासून, भयापासून, रोगापासून मुक्त हो अशी उदात्त मंगल कामना करतो. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो. साधु साधु साधु. भवतु सब मंगल, भवतु सब मंगल, भवतु सब.